राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, कामगार सेना, इंटक यांच्या वतीनं विडी कामगारांना किमान वेतन मिळण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेल, शिवसेना शिंदेगट, कामगार सेना आणि राष्ट्रीय मजदूर संघ इंटक यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकाऱ्यांकडं राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली विडी कामगारांना किमान वेतन मिळवून देण्यासाठी निवेदन सादर करण्यात आलं. विडी कामगारांना किमान वेतन मिळण्यासाठी शासनाकडून प्रयत्न व्हावेत, अन्यथा सर्व संघटना मिळून एकत्रित येऊन उग्र आंदोलन छेडतील असा इशारा यावेळी देण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, अंबिका गादास, शारदा गुंडेटी, कामगार सेनेचे प्रदेश सचिव विष्णू कारमपुरी, विठ्ठल कुऱ्हाडकर, सविता दासरी, रेखा आडकी, राधिका मिठ्ठा, लक्ष्मीबाई, शिवसेना शिंदे गटाचे अध्यक्ष साहेबांना तेगेळ्ळी, इंटकचे अध्यक्ष राहुल गुजर, चंद्रकला गुजर, मीनाक्षी माधा मीनाक्षी मादास आदींची उपस्थिती होती.
अनेक वेळा कामगार मिनिस्टरला, हे, कोंडकर साहेबाला आम्ही पत्र दिले आणि इथला कामगार आयुक्ताला सुधीर गायकवाड साहेबाला पत्र दिले आणि परत इथला अ, जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयामध्ये चार पाच संघटना मिळून एकत्र मिळून किमान वेतन संदर्भात आम्ही पत्र दिलेले आहे. जवळजवळ एक चौदा वर्षापासून, दोन हजार चौदापासून आणि हे किमान वेतन संदर्भात पेंडिंग आहे काम. एक लवकरात लवकर आणि किमान वेतन अंमलबजावणी करावा, नाही झाला तर आम्ही रस्ता रोको आंदोलन नाही तर कामगार मिनिस्टरकडे ताबडतोब तुरंत मिटिंग लावून हे किमान वेतन आणि मार्गीला लावावं.
गेल्या चौदा वर्षापासून विडी कामगारांना किमान वेतन मिळत नाही. किमान वेतन मिळावं यासाठी अनेक वेळा आंदोलन दिलेले आहे, शासन दरबारी प्रयत्न केलेले आहे, आयुक्ताकडे प्रयत्न केलेले आहे, पुण्याचं का अपर कामगार आयुक्त, महाराष्ट्र राज्य कामगार आयुक्त अनेक ठिकाणी प्रयत्न केलेले आहे, परंतु कामगारांच्या बाजूने कोणी विचार करताना दिसत नाही. म्हणून आम्ही पुन्हा आंदोलनाची सुरुवात म्हणून आज आम्ही काही संघटने एकत्रित येऊन माननीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे. अत्यंत गरीब लोक आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांना किमान वेतन मिळत मिळत नाही आणि अत्यंत महागाई वाढलेली आहे. कुठल्याही रोगाची भीती न करता त्यांचं कुटुंब जगवण्यासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी हा महिला भगिनींनी विडी वळण्याचे काम करीत आहेत आणि त्यांना कामगार मंत्री साहेबांनी त्वरित याकडे लक्ष देऊन विडी कामगारांना किमान वेतन त्वरित देण्यात यावं, अन्यथा आम्ही काही संघटने सर्वत्र एकत्रित येऊन उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल.